नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे शब्दांमुळे माणसाच्या आयुष्यात काय परिवर्तन घडून येते हे सांगणारी ही कविता. आजच्या आपल्या या कवितेचे शीर्षक आहे शब्द. शब्दांचे मंजूळ स्वर पडताच कानावर, भान जाई हरपून, भान जाई हरपून एकाग्र करी मन, गोड शब्दांचा चतुर हा खेळ, साधतो संवादाचा मेळ, साधतो संवादाचा मेळ. टाळूच्या पटलावर होई जिभेची चळवळ, टाळूच्या पटलावर होई जिभेची चळवळ, काही शब्द असतात खोडकर, ज्यांनी घडतात वादविवाद फार. विचारांचे युद्ध होई वारंवार, विचारांचे युद्ध होई वारंवार, शब्दांमुळे गोडवा, शब्दांमुळे रुसवा, कधी शब्द संहाराला कारण, शब्द मांडतात विचार, शब्द संस्काराचा सार, शब्द संस्काराचा सार, शब्द कधी संकटात तारणहार, शब्द संकटात तारणहार, शब्द जीवाला आधार, शब्द भाषेचा अलंकार, शब्दामुळे प्रेमाची पुकार, शब्द प्रेमाची पुकार, शब्द देतात नाकार, शब्दच देतात नाकार, शब्दच देतात होकार, शब्दांमुळे जीवनाचा मार्ग होतो सुखकर, शब्दांमुळे जीवनाचा मार्ग होतो सुखकर, शब्द जीवनाचा मार्ग करतात सुखकर, शब्द जीवनाचा मार्ग करतात सुखकर, शब्द जीवनाचा मार्ग करतात सुखकर. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, शब्दांचा आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.